नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे ॲग्रो एक्सप्रेस मराठीमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हप्ता मिळण्यास उशीर का झाला? सरकारने सुरुवातीला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर डिसेंबर आणि जानेवारी असे दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार देण्याचे नियोजन केले होते. मात्र पंधरा जानेवारी रोजी एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका असल्याने आचारसंहितेमुळे निवडणूक आयोगाने मतदानापूर्वीच हप्ता देण्यास मनाई केली होती. आत परंतु आता मतदान प्रक्रिया पार पडल्यामुळे हप्ता वितरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. जर तुम्हाला जानेवारीचा हप्ता अद्याप मिळाला नसेल तर खालील गोष्टी तपासून पहा. तुमचा हप्ता अप्रूव्ह झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी खालील कृती करा. सर्वात प्रथम योजनेचा अधिकृत पोर्टल लाडकी बहीण महाराष्ट्र जी ओ व्ही जा. तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. ॲप्लिकेशन मेड इर्लियर अर्ज केलेली स्थिती या पर्यायावर क्लिक करा, जिथे तुमचा हप्ता अपलोड दिसत असल्यास रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल. आणि महत्त्वाची टीप म्हणजे ज्या महिलांना काही तांत्रिक कारणामुळे डिसेंबरचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना जानेवारीच्या हप्त्यासोबतच एकत्रित तीन हजार मिळण्याची शक्यता आहे. नियमित लाभार्थ्यांना मात्र दीड हजारचा हप्ता मिळेल. तुमचे ई kyc अजून पूर्ण असेल तर ते त्वरित पोर्टलवर जाऊन पूर्ण करा. परंतु ई kyc प्रक्रिया सध्या बंद झालेली आहे असे मला वाटत आहे. याबद्दल सविस्तर माहिती घेऊन मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या मार्फत कळवेल. धन्यवाद. अशाच नवीन नवीन महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.